Chala Hawa Yeu Dya या कार्यक्रमाने 2014 ते 2024 या 10 वर्षाच्या काळात प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं होतं. गेल्या वर्षी या कार्यक्रमाने काही महिन्यांसाठी सर्वांचा निरोप घेतला होता. यावेळी शोमधील सगळेच कलाकार भावूक झाले होते. मात्र आता छोट्या ब्रेकनंतर चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचा नवा सीझन पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज होत आहे. चला हवा येऊ द्याच्या गेल्या सीझनमध्ये जवळपास 10 वर्ष डॉक्टर निलेश साबळेने या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन केलं होतं. मात्र आता नव्या सीझनमध्ये लोकप्रिय अभिनेता अभिजीत खांडकेकर या कार्यक्रमाचा होस्ट म्हणून जबाबदारी सांभाळणार आहे. त्यांच्यासह अनेक दमदार कलाकार प्रेक्षकांना खळखळून हसवण्यासाठी सज्ज झाले आहेत. श्रेया बुगडे, गौरव मोरे, priyadarshan Jadhav, kushalbadrike, bharatganeshpure या कलाकारांची वर्णी चला हवा येऊ द्याच्या नव्या सीझनमध्ये लागली आहे. 26 जुलैपासून शनिवारी आणि रविवारी रात्री 9 वाजता हा शो प्रसारित केला जाणार आहे. कॉमेडीचं गँगवार गाजवणार, महाराष्ट्र आता खळखळून हसणार अशी पोस्ट शेअर करत झी मराठीने नव्या शोच्या शुभारंभाची घोषणा केली आहे. चला हवा येऊ द्याच्या या नव्या प्रोमोवर नेटकऱ्यांसह मालिका विश्वातील अनेक कलाकारांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. चला हवा येऊ द्या हा शो सुरू झाल्यावर झी मराठीवर महत्त्वपूर्ण बदल करण्यात येतील. हा शो शनिवारी आणि रविवारी रात्री 9 वाजता प्रसारित होणार आहे. त्यामुळे सध्या 9 वाजता सुरू असणारी कमळी आणि 9:30 वाजता शिवा या मालिकेच्या वेळेत बदल होण्याची शक्यता आहे. कमळी आणि शिवा या मालिका शनिवारी आणि रविवारी वगळून सोमवार ते शुक्रवार प्रसारित होण्याची शक्यता आहे. तर चला हवा येऊ द्याचा नवा सीझन पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.